नमस्कार, welcome to me homemaker. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे लॅपटॉपवरनं कसं ट्रेस करायचं ते दाखवलं होतं. आता फॅब्रिकवर कसं हे आपण काढून घेणार आहोत ते दाखव. तर पेपरवर थोडंसं चुकीचं धरलं गेलं म्हणून अर्धी डिझाईन आली. सो मी दुसऱ्या पेपरवर पूर्ण डिझाईन व्यवस्थित अशी काढून घेतली आहे. आता आपण फॅब्रिकवर कसं हे ट्रेस करायचं आणि कार्बन पेपरशिवाय ते पाहूयात. तर मी अजून व्हिडिओज पाहिल्या ज्याच्यामध्ये कार्बन पेपर न वापरता कसं आपण काढायचं, तर ते जास्त वेळखाऊ वाटली मला ती टेक्निक. म्हणजे जेवढी डिझाईन आहे त्याच्यावरती पिनने आपण असं होल करून घ्यायचे आणि त्यानंतर एक सोल्युशन तयार करायचं असतं. ते कापसाच्या किंवा स्पंजच्या सहाय्याने डॅब डॅब करून पूर्ण असं भरून काढायचं असतं, म्हणजे ती ट्रेस होणार ते. तर मला ते खूप जास्त ट्रिकी वाटलं म्हणून मग मी वेगळी पद्धत विचार केली. तर इथे मी ही चुन्याची ट्यूब घेतली आहे, जी पानाच्या दुकानामध्ये अगदी सहज 2 रुपयाला मिळते. तर करायचं असं का, एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि हे जे चुना आहे तो आपण थोडंसं पातळ करून घेऊयात. तर खूप जास्त पातळ करायचं नाही आणि खूप असं घट्ट पण नाही, व्यवस्थित असं मिश्रण आपण तयार करूयात. तर इथे मी थोडंसं काढून घेतलं आहे या पाण्यामध्ये, ह्याला आता आपण मिक्स करून घेऊयात. तर ब्रशच्या किंवा कापडाने किंवा स्पंजने वगैरे पण आपण हे लावू शकतो. तर माझ्याकडे ब्रश आहे म्हणून मी ब्रशचा वापर करेल. तर ही जी डिझाईन आपण ज्या साईडने डिझाईन काढून घेतली आहे त्याच्या उलट साईडने आपण हा जो मिक्सचर तयार केला आहे तो आपण लावूयात. तर कार्बन पेपर जर आपण वापरला तेव्हा लाईट कलरचा जो कधी फॅब्रिक असेल तर मग त्याच्यावरती ती कार्बनची सगळी इंक लागते आणि नंतर आपल्या हाताला पण बऱ्याचदा ती लागते, म्हणून मग मी अशा पद्धतीने करायचं ठरवलं आहे. तर संपूर्ण याच्यावर मी हे मिक्सचर लावून घेतलं आहे आणि मधल्या बाजूला डिझाईन नाही आहे, फक्त राऊंडमध्येच आहे, तर तेवढ्या जागेत लावलं आहे आणि आता आपण हे वाळू देऊयात. तर हे वाळतं आहे तोपर्यंत मी तुम्हाला ह्याचं फॅब्रिक कोणता वापरणार आहे ते दाखवते.
तर हा एक जूटसारखा कापड आहे, खूप जाड आहे, म्हणजे जीन्सचा जसा कापड असतो तसा फॅब्रिक आहे हा. तर माझ्याकडे हा आहे म्हणून मी हाच वापरणार आहे. तर 16 बाय 16 इंचची जी उशी असते त्या उशीचं कवर मी करत आहे. तर त्याच मापाने मी कापड पण घेतलं आहे. तर 18 बाय 18 इंच एवढं आपल्याला त्या उशीच्या मापाच्या साठी कापड लागतं. इथे मी ह्याच्यावर सेंटर पण काढून घेतलं आहे आणि हा जो आपण चुन्याची जी पेस्ट होती ती लावून घेतलेली ते वाळलं आहे हा पेपर आता. तर सगळ्यात अगोदर जो पेपरवर सेंटर आपण मार्क केला होता तो आणि फॅब्रिकचा जो सेंटर आहे तो आपण व्यवस्थित पिन लावून ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे डिझाईन काढताना पेपर हलायला नको. आता पेन्सिलच्या मदतीने मी ही पूर्ण डिझाईन काढून घेते. तर लहान मुलांचे जे कलर पेन्सिल असतात तेच मी वापरत आहे पेन्सिल इथेही. आणि अजिबात कार्बन पेपरचा याच्यामध्ये खर्च वगैरे नाही आहे. आणि मोठी डिझाईन वगैरे असेल तर त्यावेळेला ही अशी टेक्निक खरोखरच कामात येणार. तर हे पूर्ण काढून झालेलं आहे. आता हा जो एक्सेस दिसतोय चुना तो आपण झटकून घेणार आहोत. तर इथे बघा, कॅमेऱ्यातून जरी अगदी स्पष्ट दिसत नसेल तरी पूर्ण डिझाईन व्यवस्थित आली आहे. आता फक्त आपण पेन्सिलच्या मदतीने ह्याला थोडंसं डार्क करून घेऊयात. तर साधीच पेन्सिल आहे, फक्त कलरची आहे, म्हणजे ह्या कापडावर दिसून येईल अशी ही व्हाईट कलरची पेन्सिल मी घेतली आहे. तर इथे बघा, छान अशी पूर्ण डिझाईन तयार झाली. मी ह्या ज्या फॅब्रिकवर अगोदर गोल मार्किंग करून घेतलं होतं, सर्कल काढून घेतलं होतं मी, तर अगदी परफेक्ट आली आहे. आणि इथे माझ्याकडे हे मी आधी सांगितल्याप्रमाणेच दोरे आहेत जे मला माझ्या आईने दिले आहे आणि जो कलर होता आता त्याच कलरच्या हिशोबाने मी ही जी डिझाईन आहे ती काढून घेतली आहे. तर पिवळा आणि ऑरेंज कलरचा होता म्हणून मग मी झेंडूची फुलांची embroidery करायचं असं विचार केला आहे. तर सगळ्यात अगोदर पानं काढून घेणार आहे. तर पानांची जी embroidery असते म्हणजे स्टिच असतं, अगदी साधं सिंपल स्टिच आहे हा. म्हणजे पानं ह्याच्याने अगदी फुल भरून निघेल, म्हणजे छान अशी भरगच्च असं स्टिच आहे. तुम्हाला जरी ह्याच्यातून म्हणजे मी जे करते जर नसेल कळत तर लीफची जी embroidery असते ती तुम्ही यूट्यूबवर सर्च केली तरी भेटेल तुम्हाला. तर उलनने हे म्हणजे कापड पण खूप जाड आहे, उलन पण जाड आहे आणि ती सुई पण खूप जाड आहे, तर त्या मानाने थोडंसं हार्ड पडतं आहे. तुम्ही जर का उलनने करायचं ठरवत असाल तर फॅब्रिक थोडासा पातळ घ्या, म्हणजे डिझाईन पटकन भरून पण होणार आणि दिसायला पण छान दिसेल. आणि embroidery चे दोरे थोडे महाग पण मिळतात. सो मी ह्या अशा पद्धतीने ही पूर्ण असे पानं ह्याच स्टिचने करून घेणार आहे. बारीक जे embroidery चे दोरे असतात ते खूप लवकर गुंता पण होतात आणि तर ह्या दोऱ्याने सहसा जास्त गुंता होत पण नाही आणि झाला तरी लगेचच उघडून जातो. तर साधं सिंपल फक्त एक वेळा ह्या साईडने आणि एक वेळा त्या साईडने असं सेंटरमधून काढत जायचं आहे. तर सेंटरमध्ये असं टाकून साईडला काढायचं, बस असंच स्टिच आहे, फक्त जवळजवळ करायचं आणि अगदी परफेक्ट असं पानाचा लुक येतो याच्यामधून. आणि मला ही डिझाईन करायला, embroidery करायला 2 ते 3 दिवस लागले. तर जेव्हा वेळ मिळाला तसं मी केलं. ॲक्च्युली याला वेळ ह्याकरता लागला कारण तो कापड आणि सगळं काही खूप जाडजाड होता म्हणून, नाहीतर अजून लवकर झाली असती ती.
आता मी फुलं कसे तयार केले ते दाखवते. तर साधं सिंपल असं जो गोल काढून घेतला आहे त्याचा अगोदर सेंटर मार्क करायचा आणि त्यानंतर 5 लाईन्स काढून घ्यायचे आहेत. तर मोठा जर का सर्कल असेल तर 7 लाईन्स काढायच्या आणि सगळ्यात अगोदर दोऱ्याने आपण हे जेवढे 7 लाईन्स 5 लाईन काढून घेतले आहेत त्याच्यावरती आपण स्टिच करून घ्यायचं आहे. तर साधं उभे उभे स्टिच करून घ्यायचे आहे. ही अशी उभे लाईन्स आपण काढून घेऊयात. तर इथे हे झाले आहे. आता सेंटरपासूनच थोडंसं पुढे म्हणजे सेंटरच्या जवळच दोरा वरती काढायचा आणि ऑल्टरनेट हे जे लाईन्स आहे त्याच्या खालून हा दोरा पास करायचा आहे. तर आता ज्या ह्याच्याकडनं म्हणजे ज्या दोऱ्याच्या खालून आपण काढलं त्याच्या पुढची जी लाईन आहे ती सोडून त्याच्या पुढच्या लाईनच्या खालून आपण म्हणजे दोरा खालून आपण हा दोरा असं फिरवत करायचा आहे, फिरवून काढायचा आहे. आणि जेव्हा आपण हे करायला घेऊ तेव्हा आपल्याला बरोबर समजेल का कुठल्या पद्धतीने आपण कोणत्या ह्याच्यातून दोरा काढायचा आहे तो. तर ही पण स्टिच मी एवढ्याकरताच सिलेक्ट केली आहे का कापड जाड आहे म्हणून, म्हणजे खूप वेळा दोरा कापडमधून पास करण्याची गरज नाही, वरच्यावरच ही डिझाईन तयार होते. तर मला वाटतं ह्याला रोज पेटल असं स्टिच आहे ही. तर हे कंप्लीट झालं आहे. आता दोरा मी खाली टाकून घेते आणि लॉक करून घ्यायचं किंवा गाठ बांधून ह्याला कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर बाकीचे पण आता मी करून घेणार आहे. तर दुसरा दिवस आहे आणि सकाळी सकाळी मला आज टिफिन करायचं आहे लवकरच. तर चहा तर तयार झाला आहे. इथे मी सुक्या मिरच्या घेतल्या आहेत जे भिजत घालून ठेवलेले आहेत. तर पावभाजीसाठी फक्त मसाला म्हणून मी ह्या मिरच्या आणि लसूण घेतला आहे. तर हे आपण ह्याची पेस्ट करून घेऊयात. मिरच्या एक 15 ते 20 मिनटं आपण भिजत घालून ठेवायच्या. तर खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाही, थोडंसं आबडधोबड राहू द्यायचं.
त्यानंतर कुकरमध्ये करणार आहे, म्हणजे पटकन होईल आणि अगदी छान जशी पावभाजी मिळते बाहेर सेम तशीच टेस्ट लागेल. आणि सकाळी सकाळी करायचं असेल तर नक्कीच ह्या पद्धतीने करा, कारण रोज वेगवेगळ्या भाज्या काय करायचं ते पण सुचत नाही आणि पावभाजी हा ऑप्शन पण छान आहे टिफिनसाठी. तर 3 मोठे कांदे मी म्हणजे तेलामध्ये अगोदर तेल आणि सॉरी कुकरमध्ये मी अगोदर तेल आणि बटर टाकून घेतलं. त्यानंतर 3 मोठे कांदे बारीक चिरून घेतले ते टाकले आणि त्यानंतर आपण जी मिरची आणि लसूणची पेस्ट तयार केली होती ती टाकून घेतली आहे. छान तेलावर आपण ह्याला होऊ द्यायचं आहे. तर तेल थोडंसं सुटलं आहे. आता आपण ह्यामध्ये टोमॅटो टाकूयात. तर 3-4 मोठे टमाटे घेतले होते बारीक चिरून घेतलेले. टमाटे थोडेसे नरम झाले का यात आपण सिमला मिरची टाकायची आहे. तर 2 मोठे सिमला मिरची घेतली आहे मी इथे. तर भाज्यांचा अंदाज आपल्या आपल्या फॅमिलीच्या हिशोबाने घ्यायचं, म्हणजे कमी जास्त करता येतं, पण सिमला मिरचीने पावभाजीची टेस्ट जास्त छान वाटते. ह्याला आता मी मिक्स करून घेते आणि 2 ते 3 मिनिटांकरता ह्याला आपण झाकून ठेवूयात, म्हणजे टमाट्याचं पूर्ण पाणी सुटेल. तर छान नरम झालं आहे हे कांदा टोमॅटो वगैरे. ह्यात आता मसाले टाकूयात. तर हळद टाकली आहे, हळद अगदी थोडीशी टाकायची. त्यानंतर लाल मिरचीची पावडर टाकून घेते. तर ही जास्त तिखट नाही म्हणून मी 3 चमचे टाकले आणि त्यानंतर 2 मोठे चमचे पावभाजीचा मसाला टाकूयात. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे ते पण टाकूया त्याच्यामध्येच. आणि हे छान मिक्स करून झालं का ह्यामध्ये आता आपण भाज्या टाकूयात. तर भाज्यांना उकळले वगैरे नाही आहे, फक्त असं चिरून धुवून घेतलं आहे आणि बटाटा, फ्लावर आणि वाटाणे घेतले आहेत. तर तुम्हाला हवं असेल तर यामध्ये बीट पण टाकायचं. बीटने कलर खूप छान येतो आणि टेस्ट काही बदलत नाही पावभाजीची त्याने. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून हे आपण मिक्स करून घेऊयात. तर भाजी ही 2 शिट्ट्यांमध्ये लगेचच तयार होऊन जाईल. आणि पावभाजी असली तरी मला माझ्या मिस्टरला चपात्याच लागतात, ते पाव खात नाही म्हणून मग चपात्या करत आहे. आणि 2 शिट्ट्या झाल्या आहेत तर गॅस बंद केला आहे मी.
तर थोडी घाई होती म्हणून मी लगेचच कुकरची सगळी वाफ काढून घेतली आहे आणि झाकण उघडलं आहे. तर पूर्ण भाज्या वगैरे छान शिजल्या आहेत. आता याला आपण बारीक करून घेऊयात. तर हँड ब्लेंडरने मी हे पूर्ण बारीक करून घेते आता. तर हे बारीक पण करून झालं आहे आणि लगेचच मी आता टिफिन भरून देऊन देते, कारण खूप घाई झाली होती. नंतर मी ह्यात थोडंसं पाणी टाकलं होतं गरम, म्हणजे कारण गार झाली का मग ही भाजी घट्ट होऊन जाते. तर टिफिन आधी देऊन दिला आणि लगेचच याच्यात थोडंसं मी पाणी टाकलं होतं. आणि बाकीची सगळी कामं झाली आहेत, नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे, आटोपलं आहे. आणि आता मी पुन्हा हा जे काम घेतलं होतं ते कंप्लीट करायला बसले. तर बरेचशी फुलं करून झाले आहेत माझे. आणि जे काही आपण कामं करायला घेतलो ती पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण सोडतच नाही. तर 3 ते 4 दिवस तरी लागले मला हे करण्यामध्ये, कारण बाकीची पण कामं असतात. आणि मी हे विचार करते अजून 2 ते 3 करायचे म्हणून. तर इथे छान रेडी झालं आहे. आता मी ह्याचं कवर पण शिवून घेतलं आणि त्याच्यानंतरचं पूर्ण माझा लुक दाखवते सोफ्याचा. व्हिडिओ थोडी जरी आवडली तरी लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद.